श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत वृश्चिक राशीचा जन्म संघर्षातून झालेला असतो. तुम्ही जन्माला आलात तेव्हापासून तुमच्या आयुष्यात शांतता आणि वादळी यांच्यामध्ये कायमचीच एक मित्रता असल्यासारखं राहिलं आहे. ज्या गोष्टींवर प्रेम करतात त्यासाठी जीव ओतून लढता आणि ज्या गोष्टींना तुम्ही दुखावलं त्या आठवणी तुमच्या हृदयात खोलवर बसून राहतात. गेल्या काही वर्षापासून तुम्हाला असं वाटलं असेल की नशीब तुमची कसोटी पाहते. कधी मनातल्या भीती वाढल्या, कधी अनिश्चितता वाढली, कधी जवळची माणसं दूर गेली, तर कधी संधी समोर असूनही हातातून निसटली. तुम्ही शांत दिसता, पण आतून तुम्ही दररोज कोसळत होतात. वृश्चिक राशीची सत्ता ही ऊर्जेवर चालते. तुम्ही जितकं बाहेरून मजबूत तितकंच आतून संवेदनशीलही असता. संवेदनशीलता हीच तुमची सर्वात मोठी ताकद आहे, कारण तुम्ही तुटल्यावर पुन्हा बांधता, म्हणजेच हरवल्यावर पुन्हा उभे राहता आणि जेव्हा तुम्ही उठता तेव्हा पूर्वीपेक्षा कितीतरी मोठे, सामर्थ्यवान आणि स्पष्ट होतात. या डिसेंबर तुमच्या आयुष्यातील असा टप्पा आहे जो तुमच्या या प्रवासाची दिशाच बदलणार आहे. हा काळ तुम्हाला तुमच्या मनातील पाच सत्यासमोर उभं करणार आहे, ज्या सत्यापासून तुम्ही कित्येक वर्ष पळत होता, टाळत होता किंवा स्वीकारला स्वीकारायला तयार नव्हता. हीच पाच सत्य तुम्हाला अस्वस्थ करतील, विचार करायला लावतील आणि काही ठिकाणी तुम्हाला हादरवून सोडतील. पण याच सत्यामुळे तुम्ही दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या या डिसेंबरच्या महिन्यात तुम्हाला सुवर्ण संधी, उज्ज्वल भवितव्याच्या मार्गावर पाऊल ठेवणार आहात. तुमच्या मनातली भीती तुम्हाला वर्षानुवर्ष थांबवत होती, ती आता संपणार आहे. डिसेंबरनंतर सुरू होणारी ऊर्जा तुम्हाला एका नवीन जन्माकडे नेणार आहे. तुम्ही आतल्या आत तयार होत होता, आता वेळ आली आहे उभे राहण्याची. सत्य क्रमांक एक, जुनी जखम, जुनी वेदना आणि जुन्या सावल्या आता तुम्हाला तोंड द्यावेच लागणार आहे, कारण वृश्चिक राशीच्या अंतर्मनात एक मोठा ऊर्जात्मक विस्फोट होणार आहे. ग्रहस्थिती तुमच्या मनातील वर्षानुवर्ष द म्हणजे जी ठेवली वेदनांवर होती ती कोणतीही असू शकते. एखादा अपयश, एखादी तुटलेली नाती, कुटुंबातील एखादी जबाबदारी, जुन्या आठवणी, विश्वासघात किंवा एखादं पापाचं ओझं मनावर राहील तर मनावर राहील, पण नेहमीप्रमाणे ही विचार मनात खोल दडपून ठेवले होते. वृश्चिक राशीचे लोक जे दुखावत होते ते मनाच्या तळाशी दफन करतात, पण आता ते दफन केलेले जखम स्वतः बाहेर येणार आहेत. या जखमेवर येणं हे तुमचं तुटणं नाही, तर ते तुमचा शुद्धीकरण आहे. ही वेदना तुम्हाला तुमच्या सर्वात मोठ्या परिवर्तनासाठी तयार करत आहे. तुम्ही ती जखम स्वीकारली तर दोन हजार सव्वीसपासून त्या जखमेचं ओझं कायमचं निघणार आहे. ही जखम नाही तर तुमचा पुनर्जन्माचा पहिला टप्पा आहे. सत्य क्रमांक दोन आहे की खोट्या नात्यांचे मुखवटे गळणार आणि कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे किंवा कोण स्वार्थासाठी तुमचा उपयोग करत आहे हे तुमचं अंतर्मन शक्तिशाली असल्यामुळे तुम्ही हे जाणून घ्याल. तुम्ही स्वतःला शांत करून ठेवलं, ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांच्याच वागण्याने दुखावला गेला. नंतर तीच लोकं तुमच्यासमोर स्पष्ट दिसणार आहेत. माणसं दोन भागात विभागले जातील. पहिला गट, जे तुमच्यासाठी प्रामाणिक आहेत आणि तुमच्या यशाने आनंदी होतील, तुमच्या संकटात खांदा देतील. आणि दुसरा गट जो आहे तो तुमच्याकडून फक्त उपयोग करून घेण्यासाठी आहेत आणि गरज समजता संपल्यानंतरच दूर जाणार आहेत. ही वेळ तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या सत्यकाळापैकी एक आहे. तुमच्या घरात, मित्रपरिवारातील परिवारातील नात्यांमधील काही चेहरे तुम्हाला धक्का देतील, पण तुम्ही यापासून पळू शकणार नाही. जे नाते तुमचं नुकसान करत होते त्यांच्यापासून तुम्ही दोन हजार सव्वीसपासून तुमची मुक्तता होणार आहे. ही नाती तुटणे म्हणजे नुकसान नाही, ही नवी जन्म जन्मासाठी जागा तयार करत आहेत. यांची निशाणी आहे. सत्य क्रमांक तीन आहे, तुमच्या मनातील भीती तुम्हाला वर्षानुवर्ष थांबवत होती. ती भीती वास्तव्यात नव्हती. वृश्चिक राशीचे मन हे समुद्रासारखे खोल. तुम्ही जाणता, मजबूत दिसता, पण आतून सतत विचारात, सतत सावध, सतत संशयात असता. ही भीतीच तुम्हाला मागे घेत होती. कधी धोका होईल असं वाटलं की कधी आर्थिक नुकसान होईल असं जाणवलं, तर कधी नातं तुटेल असं भाई, कधी स्वतःवरचा विश्वास कमी झाला. पण सात डिसेंबरनंतर तुम्हाला जाणवेल की तुम्ही ज्या गोष्टीला भीती मनात बाळगत होतात ती फक्त मनातील सावली होती. त्या भीतीचा वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नव्हता. दोन हजार सव्वीसपासून तुमच्या मानसिक म मनामध्ये जे बदल होणार आहेत ते घेतलेले निर्णय आणखीन मजबूत, स्पष्ट आणि धाडसी असतील. तुमच्या मनातील भीती शून्य होईल आणि एक नवा आत्मविश्वास, गर्व सुरू होईल. वृश्चिक राशीची खरी शक्ती म्हणजे भीतीवर विजय. हा विजय आता तुमच्याच हातात आहे. सत्य क्रमांक चार आहे की आर्थिक आणि करिअरमध्ये मोठ्या घडामोडीचा टर्निंग पॉईंट आहे. तुमचा मार्ग बदलणार आहे. तर डिसेंबरनंतर तुमच्या आर्थिक आणि करिअर क्षेत्रात अचानक मोठे बदल घडू शकतात. वृश्चिक राशीच्या लोकांचा आर्थिक आयुष्य नेहमी दोन अवस्थांमध्ये असतं, अचानक भरभराट किंवा अचानक घसरणं. गेल्या काही वर्षात अडथळे, थांबलेली कामे, न मिळालेली संधी यामुळे तुमची वाटचाल थांबली होती. पण आता ग्रहयोग एकदम नवीन दारं उघडतील आणि काही गोष्टी घडू शकतात. अचानक नोकरीत बदल, नवीन प्रोजेक्ट, करिअर, विदेशातील संधी, महत्त्वपूर्ण व्यक्तींकडून मदत, खूप दिवसांपासून प्रलंबित असलेला पैसा मिळणे, व्यवसायात नवीन मार्ग उघडणे. टप्प्याटप्प्यात घडणाऱ्या गोष्टी तुम्हाला पळू देणार नाहीत. तुम्हाला निर्णय घ्यावेच लागतील आणि हे निर्णय तुमचे दोन हजार सव्वीस नंतरच्या आर्थिक आयुष्य स्थिर आणि समृद्ध बनवणार आहेत. सत्य क्रमांक पाच आहे, नात्यांमध्ये मोठी स्पष्टता. कोण खरा आणि कोण खोटं हे समजेल. वृश्चिक राशी त्यांच्यामध्ये प्रचंड असं एखाद्यावर विश्वास ठेवला तर पूर्ण हृदयाने, पण त्यांचा काळ त्यांचं फळ नेहमीच मिळत नाही. कारण डिसेंबरनंतर तुमच्या नात्यांमध्ये मोठ्या प्रमाणात स्पष्टता येणार आहे. नात्यांमधील भ्रम, गैरसमज गैरसमज आणि दुरावा हे सगळं समोर येणार आहे. काही लोक तुमच्यापासून स्वतःहून दूर जातील, कारण त्यांना आता तुमची ऊर्जा सहन होणार नाही. काही लोक तुमच्याकडे परत येतील, कारण त्यांना तुमची किंमत समजेल. तर काही नाती तुटतील, पण ते तुटणं तुम्हाला भविष्यात मोठ्या त्रासापासून वाचवणार आहे. या सत्यापासून तुम्ही दूर जाऊ शकणार नाही. पण दोन हजार सव्वीसपासून तुमच्या नात्यांचं आयुष्य खूप शांत आणि संतुलित आणि स्थिर होणार आहे. वृश्चिक राशीसाठी डिसेंबर नंतरचा काळ हा फक्त बदलांचा काळ नाही, तर जीवनातील एक संपूर्ण पर्व बदलणारा क्षण असणार आहे. आत्तापर्यंतच्या अंधाराच्या बोगद्यातून आपण जात होता, पण बोगद्याच्या शेवटी आता प्रकाश स्पष्ट दिसू लागेल. गेल्या काही वर्षात तुम्ही जे काही सहन केलं, ज्या लोकांवर विश्वास ठेवू नये, फसवणूक झाली, जिथे प्रयत्न करूनही यश मिळालं नाही, ज्या भीतीने तुम्हाला थांबवले, हे सगळं आता इतिहास होणार आहे आणि नंतरचं सत्य तुमच्यासमोर उभं राहणार आहे. तुम्हाला या विचार करायला लागेल की कदाचित काही काळ वेदनादायी होता, परंतु हीच सत्य तुमचा स्वभाव, तुमची ताकद, तुमचा आत्मविश्वास आणि तुमची ओळख यांना पुन्हा आकार देणार आहेत. वृश्चिक राशीच्या खऱ्या अर्थाने यश कधी सुरू होतं, तर नंतर जेव्हा तुम्ही स्वतःसोबत प्रामाणिक होता. हीच पाच सत्य तुम्हाला याच मार्गावर नेत आहेत. आणि हे जी भीती, जुन्या जखमा, खोट्या नाती, अनिश्चितता या सगळ्यातून आता तुमची मुक्तता सुरू होत आहे. दोन हजार सव्वीसपासून तुमच्यावर असा काळ येणार आहे की जिथे तुमचा आवाज लोकांना ऐकू येईल, तुमची किंमत वाढेल, तुमची मेहनत परिणाम देईल, तुमची नाती स्पष्ट होतील आणि तुमचा मार्ग प्रकाश मिळून तुम्ही ज्या गोष्टींसाठी जन्माला आला आला आहात त्या गोष्टींकडे आता तुम्ही वेगाने पुढे जाणार आहात. भीती संपल्यावर माणूस खरा आपला मार्ग धरतो आणि वृश्चिक राशीसाठी दोन हजार सव्वीस म्हणजे भीतीचा अंत आणि शक्तीचा आरंभ. तुमचा प्रवास थांबला नाही, फक्त एका मोठ्या उंचीपर्यंत पोहोचवण्यासाठी युनिव्हर्स तुमची तयारी करत होते. आता ती तयारी पूर्ण झाली आहे. आता तुमचा काळ सुरू होतो, आता तुमची शक्ती जागी होते आणि आता तुमचा नवीन जन्म सुरू होतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी.